सरकाराचे डोके आहे का ठिकाणावरती, असे अग्रलेखन लिहून ज्यांनी कोळशे ओळखली इंग्रज सरकारांची, ज्यांनी कोळशे ओढली इंग्रज सरकारावर.
सिंहगर्जना करायला सिंहासारखे काळीज लागते. सिंहगर्जना करायला सिंहासारखे काळीज लागते. म्हणून लोकमान्य टिळक यांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते.
दडपशाही आणि तुरुंगवासी यांची पर्वा नाही. दडपशाही आणि तुरुंगवासी यांची पर्वा नाही. सिंहासारखी सिंहगर्जना त्यांनी केली. सिंहासारखी सिंहगर्जना त्यांनी.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी सिंहगर्जना केली. भारतीय जनतेत स्वातंत्र्य प्राप्तीची प्रेरणा निर्माण केली.
दीनदुबळ्याचे दुःख साहित्यात मांडले, न्याय हक्कासाठी ते राज्यकर्ता भांडले. दीनदुबळ्याचे दुःख साहित्यात मांडले, ते राज्यकर्ता न्याय हक्कासाठी भांडले. गोरगरिबांना अण्णाभाऊ बनविले आवाज, त्यांच्यामुळे आला हा सोन्याचा दिन आज. गोरगरिबांना अण्णाभाऊ बनविले आवाज, त्यांच्यामुळे आला हा सोन्याचा दिन आज.
महाराष्ट्राची शान शब्दाची खान, महाराष्ट्राची शान शब्दाची खान, अण्णाभाऊची लेखणी जगात देखणी, अण्णाभाऊची लेखणी जगात देखणी.
साधी राहणीमान त्यांची, साधी राहणीमान उंच त्यांचे विचार, साधी राहणीमान उंच त्यांचे, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, असे आमचे लोकशाही अण्णाभाऊ साठे, असे आमचे लोकशाही अण्णाभाऊ साठे.
शब्दाची कळा भोवरून आली, शब्दाची कळा भोवरून आली, मुख्याची वेदना बोलून झाली, मुख्याची वेदना बोलून झाली, अण्णाभाऊ साठे यांची कीर्ती.